Sangam news TV network, Yavatmal, Maharashtra. आज आपण मोहदा या गावामध्ये आलेलो आहोत. यवतमाळ वाशिम लोकसभेतील मोहदा हे गाव. या गावामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथे जाहीर गवळी समाजाचा बहिष्कार लोकसभेच्या मतदानावरती दिसतो. आता आज जर समजा हा जाहीर लोकसभेच्या मतदानावरती समजा गवळी समाजाने बहिष्कार टाकला, हा बहिष्कार साधा नाही आहे आणि गवळी समाजाला जर समजा बहिष्कार टाकायचं काम पडलेलं आहे, कुठेतरी शासनाच्या वतीने गवळी समाजाचं शोषण हे करण्यात आलेलं आहे. याची प्रतिक्रिया पण आपण घेत आहोत. गावागावात जाऊन जिथं जिथं बहिष्कार टाकला त्या त्या ठिकाणी आपण जातो, त्यांची गवळी समाजाची प्रतिक्रिया घेतो, त्यांची विचारपूस करतो आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आपल्याला कळतात तर ते असंख्य प्रश्न असतात आणि ते प्रश्न साधेसुधे नसून शासकीय लेवलचे असतात. येथील गवळी समाजाच्या मुलां-मुलींना कुठल्याही प्रकारचा शासकीय सुविधा मिळत नाही आणि शिक्षणामध्ये सवलतही सुद्धा नाही आहे. Sangam news TV network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी, बातमीपत्र यवतमाळ येथून. आज आपण मोहदा या गावामध्ये आलेलो आहोत. मोहदा या गावामध्ये आल्याच्या नंतर जे दोन्ही लोकसभेवर चंद्रपूर आर्णी आणि यवतमाळ वाशिम या लोकसभेवर गवळी समाजाच्या वतीने मतदानावरती लोकसभेच्या बहिष्कार टाकलेला होता आणि इतिहासात पहिल्यांदा असं झालेलं आहे की मतदारांनी आपला मताचा हक्क, आपलं मतदान कोणाला करायचं, कोणाला नाही द्यायचं आणि विकास झाला नाही तो विकासाच्या संदर्भात कसं पुढे पाऊल उचलायचं, या सर्व समस्यावरती एका गवळी समाजाने एक घटक, समाजातील एक घटक म्हणा किंवा एक समाज म्हणा किंवा समाज जागृतीकरण म्हणा, संपूर्ण समाज एकत्र येऊन पूर्ण समाजाने लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याचं आपल्याला मोहदा या गावात नाही ते या दोन्ही लोकसभेमध्ये दिसतो. या दोन्ही लोकसभेमध्ये चंद्रपूर आर्णी आणि यवतमाळ वाशिम या दोन्ही उमेदवाराचं भविष्य आज धोक्यात आलेलं आहे. आपल्याला इथं हेही पुन्हा पाहायला मिळतं का दोन्ही उमेदवाराचं भविष्य इथं धोक्यात आल्याच्या नंतर जेव्हा आपण आढावा घेत घेत मोहदा या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावात आल्याच्यानंतर खरंच गवळी समाजाकडे आजही 18 विश्व दारिद्र्य असल्याचं आपल्याला दिसते. आज 2024 चालू आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी आदेश दिले होते का 2022-23पर्यंत सर्वांना घरकुलं मिळून जाईल, परंतु यशवंतराव चव्हाण ही भटक्या जातीकरता ही योजना राबविल्या जाईल आणि ही योजना आजही फक्त कागदावर धूळ खात पडल्याचं दिसते. ओबीसीचे घरं मुळात आलेले आहे, परंतु गवळी समाजाला इथे या गावामध्ये ओबीसी म्हणून संबोधल्या जात नाही आणि इथेच नाही तर पूर्ण मतदारसंघामध्ये लोकसभेच्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मानल्या जात नाही ओबीसी म्हणून. म्हणून या समाजाने आम्हाला मूलभूत गरजा आमच्या पूर्ण कराव्या आणि घरकुलं आमच्या जनावरांना करता चारा डेपो तालुक्याच्या ठिकाणी तसंच मुलांच्या शिक्षणाकरता शासकीय वसतिगृह हे देण्यात यावे अशी या समाजाची एकतर्फी मांग आहे. तुम्ही या गावामध्ये किती वर्षापासून राहता ताई?
40 वर्ष झाले.
40 वर्ष झाले. तुमचं नाव कळू शकेल?
हो.
काय नाव आहे तुमचं सांगा ना मला.
लता वामनराव भोंगाडे.
लताताई, तुम्ही या गावामध्ये 40 वर्षापासून राहता, तर 40 वर्ष तुम्ही तुमचं आयुष्य याच ठिकाणी काढलं?
हो.
मग तुम्हाला शासनाच्या कुठल्याही योजना मिळाल्या नाही?
नाही.
तुमच्याकडे जनावरं किती काय?
आहे दोन तीन.
2-3 जनावर आहे, परंतु त्या 2-3 जनावराकरता पालनपोषण करता करता तुम्हाला कोठा वगैरे काही मिळाला?
नाही, काही.
त्यांच्या संरक्षणाकरता?
काहीच नाही.
मुलांकरता काही शाळेमध्ये काही सवलत?
काहीच नाही.
काहीच सवलत नाही मिळालेली आहे. आणि त्यानंतर आपण यांना पण विचारणार, दादा आपण काय सांगू शकता शासनाला? गवळी समाजाने जे बहिष्कार टाकलेला आहे, मुळामध्ये 2 लोकसभेच्या उमेदवाराचं भविष्य धोक्यात आणलेलं आहे. ज्या समाजाला फक्त एक घटक म्हणून ओळखलं गेलं होतं, आज तो समाज महाराष्ट्र लेवलला शासनाच्या नजरेमध्ये आलेला आहे आणि कुठेतरी वरच्या लेवलला युद्ध पातळीवरती समाजाकरता, गवळी समाजाकरता काम चालू आहे शासनाच्या वतीने. तुम्ही काय सांगू शकता या सर्व संदर्भामध्ये?
शासनाला मला एकच म्हणायचं आहे, याच्या अगोदर बी भटक्या जमातीमध्ये गेले, म्हणजे भटक्या जमातीची मी फाईल तयार केली. त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाणसाठी तिथे बी मी फाईल नेली घरकुला करता, तेव्हा बी मला परत केलं.
घरकुला करता का?
त्याच्यानंतर म्हणे ओबीसीची आहे, ओबीसीची फाईल तयार केली, तिथे मला परत केलं. त्याच्यानंतर NTBचं आहे म्हणजे NTBची बी फाईल तयार करून ते बी परत केलं. त्यांच्यानंतर टाळा टाळा करता करता त्याच्यानंतर BDO साहेबाकडे गेलो, जिल्हा अधिकारी मॅडमकडे गेलो. त्याच्यानंतर पुरे माझ्याकडे अजून बी मला त्याचं उत्तर मिळालेलं नाही आहे. ज्यावेळेस गेलं त्यावेळेस त्यांनी पुरं टाळाटाळ केलेलं आहे.
फक्त या समाजाला टार्गेट करून डावलण्याचं काम केलं असंही म्हणायला आपल्याला हरकत मिळत नाही आहे.
टार्गेट करून डावलण्याचं काम केलं. कधी ज्यावेळेस 70 वर्षे रहिवासी असून माझे वडील पागल असताना 70 वर्षापर्यंत आजही बी त्यांना लाभ मिळाला नाही आणि ते आज देवाघरी चालले गेले. त्याच्यानंतर संडासचे सुद्धा 1 रुपयाला बी डागिनदार नाही.
बघा,
त्याच्यानंतर सिलेंडर त्यावेळेस उचलले त्यावेळेस अजून बी सिलेंडरचा लाभ नाही. आजही बी मी 1000 रुपये सिलेंडर.
एकीकडे शासन उज्ज्वला योजना ही आपल्याला राबवताना दिसते, पण उज्ज्वला योजना ही सुद्धा गवळी समाजापर्यंत पोहोचलेली नाही आहे.
पोचलीच नाही.
तसेच घरकुलाचा कुठल्याही प्रकारचा लाभ या लोकांना मिळाला नाही आहे. पशुपालक म्हणून या गवळी समाजाची ओळख मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र नाही तर देश पातळीवर ओळखला जातो, गवळी म्हणून, यादव म्हणून. परंतु या समाजाला आजही जनावरांचं संरक्षण करण्याकरिता कुठल्याही प्रकारचा कोठा मिळाला नाही. आपण काय सांगू शकता कोठ्याच्या बाऱ्यात?
आम्हाला तर अजूनही कोणती सरकारचा कोणताही आम्हाला कोठ्याकरता ढोरं आमचे पहिले म्हणजे लई दिवसापासून ढोरं हा धंदा आहे आमचा, पण आतापर्यंत सरकारचा कोणता लाभ नाही भेटला आम्हाला.
म्हणजे हे जे तुम्ही दूध उत्पादक आहे, हा मुळात तुमचा व्यवसाय आहे, हा कूळ धंदा आहे असं म्हणायला काय हरकत आहे?
हो हो, कुळधंदा आमचा हा कुळधंदा आहे, पण आतापर्यंत आम्हाला कोणा सरकारचा कोणताही लाभ भेटलेला नाही आहे, लाभ भेटलेला नाही आहे.
सरकारचा कुठल्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही आहे. तर मला आपल्याला विचारायचं आहे दादा, आपल्याला काय वाटते शासनाने शिक्षणाच्या बाऱ्यामध्ये आपल्याला एकीकडे डावलल्याचं असं पूर्ण तालुक्यामध्ये आणि या लोकसभेमध्ये बोलल्या जात आहे, आपण काय सांगू शकता शासनाला शिक्षणाच्या बाऱ्यामध्ये?
शिक्षणाची संधी द्यावे. शिक्षणाच्या बाहेर गवळी समाजाला काही नाही काही लाभ मिळाला पाहिजे, याच्याकडे लक्ष द्यावं.
बरोबर आहे. तुम्ही काय सांगू शकता दादा?
मागं आपला समाज आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि कुठल्या सोयीसुविधा शिक्षणाच्या याच्यात भेटलेल्या नाही आम्हाला.
शिक्षणामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा इथे या समाजाला मिळालेल्या नाही आहे. या ठिकाणी एक तरुण वयातील एक मुलगा आहे जे एज्युकेटेड आहे आणि एज्युकेटेड असून आज बेरोजगारीची झळ त्याला पोहोचत आहे. दादा तुम्ही काय सांगू शकता, आपलं नाव कळू शकेल?
दादा, माझं नाव टिळक मधुकर चेके.
हां.
मी प्रॉपर इथलाच आहे आणि इथले सर्व मुलं पण शिक्षण घेत आहे, पण त्यांना <clears throat> जर असं कुठं बाहेर जायचं राहिलं तर समाजासाठी एक वसतिगृहसुद्धा नाही आहे ना यवतमाळ जिल्ह्यातही कुठेही वसतिगृह नाही आहे.
म्हणजे शासन स्तरावर, जिल्हा स्तरावर एकही वसतिगृह नाही आहे.
यांना राहायचं राहिलं तर एकदम एक आमचे म्हणजे एक महानुभाव पंथाचे मार्ग राहते, म्हणजे एक समाज मंदिर.
हां, समाज मंदिर राहते.
तिथे राहावं लागते, नाही तर मग रूम करून राहावं लागते. आणि रूमसाठी पैसा हा पुरवायचा कुठून? एक तर दुधाचा व्यवसाय, त्यात ढेपीत पैसा टाकावा लागते, जनावरच्या चाऱ्यासाठी पैसा टाकावा
तुम्हाला आरक्षण वगैरे काही मुळातच नाही आहे. म्हणजे कष्टकरी समाज म्हणून गवळी समाजाची ते ओळख आहे आणि हा कष्टकरी समाज आहे. शासनाने याच्याकडे तातडीने लक्ष द्यावे. जर लक्ष दिले तर पुढे भविष्यात हा समाज शिक्षणाच्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येऊ शकते. परंतु जे काही इथं सांगितलं गेलेलं आहे की आम्ही इतक्या योजना राबवल्या, हा रोज योजना उज्ज्वला योजनेपासून, साध्या योजनेपासून ह्या योजना फक्त आणि फक्त कागदावरच आहे. या समाजाला कुठल्याही प्रकारच्या योजना मिळत नाही. शासनच नाही तर मीडियानी सुद्धा या समाजांनी बहिष्कार मतदानावरती लोकसभेच्या टाकल्याच्या नंतर टार्गेट केल्याचं दिसते. गोदी मोदी ही मीडिया म्हणता म्हणता हरेक मीडिया बदनाम होत चाललेली आहे. परंतु SANGAM NEWS TV NETWORK हे सातत्यानं या बहिष्काराच्या बातम्या दाखवताना आपल्याला दिसते. जसंही या मौदा या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत, रात्रीचे 10 वाजून राहिलेले आहे, पण SANGAM NEWS TVचे पत्रकार आले म्हणल्याच्या नंतर इथं गवळी समाज बांधव हा मोठ्या संख्येनं आपल्याला आपली समस्या कॅमेऱ्यासमोर मांडण्याकरता व समाजांपर्यंत पोहोचवण्याकरता मोठ्या संख्येने हा उपस्थित होताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. या मौदा गावामध्ये आल्याच्या नंतर इथं असंख्य महिला आपल्या समोर आलेल्या आहे आपापले प्रश्न मांडण्यासाठी. यवतमाळ वाशिम लोकसभेवर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. पूर्ण समाज हा एकवटलेला आहे आणि पूर्ण समाज एकवटल्याच्या नंतर एक तर कोणाचं भविष्य हा समाज घडवू शकतो, नाही तर एखाद्याचं भविष्य पाळू शकतो. आता इथे पाहावं लागणार आहे, एकीकडे संजय देशमुखचं भविष्य किंवा त्याचं नशीब जोरावर आहे का दुसरीकडे राजश्री पाटील यांचं भविष्य जोरावर आहे. परंतु यांना कुठल्याही राजकारणाशी या गवळी समाजाला घेणं देणं नाही आहे. जो कोणी यांच्या समस्या सोडवेल, जो कोणी एकजुटीनं समाजाच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करेल, त्याच्या पाठीमागं हा समस्त गवळी समाज उभं राहील, असं या समाजाचं एकमताने त्यांचं मत आहे. ताई, आपल्याला काय वाटते, आपल्या समाजाविषयी कोणत्या समस्या आहे?
सांगा ना, आमच्या ढोराचा चारा पाणी, ढोरं बाहेर गावला जाऊन राहावं लागते.
म्हणजे तुम्हाला जनावरं चारण्याकरता जागाच नाही आहे. तुमचं काय मत आहे ताई, सांगा ना.
माझं हेच मत आहे, दुधाला भाव नाही आहे आणि आम्हाला राब राब राबा लागतं त्या.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहता?
आम्ही ते म्हणजे इथची मुलगी आहे मी.
प्रॉपर तुमचं हेच माहेर आणि हेच सासर आहे?
हेच सासर आहे.
मुलं बाळं किती काय?
मला दोन मुलं आहे.
शाळेत जातात का?
हो, एक मोठा मुलगा आहे.
शाळेच्या सवलती मिळतात का?
नाही.
शाळेच्या सवलती कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला मिळत नाही.
नाही.
सरकारला काय सांगू शकता ताई तुम्ही?
हेच की आता आपल्या आपल्या समाजामध्ये इतके शिकलेले मुलं आहे. पण त्यांना- आपला गवळी समाज.
कोणता समाज?
पण त्यांना आरक्षण नाही आहे. कितीतरी असे म्हणजे शिकलेले पडलेले आहेत, म्हणजे जागा कमी राहते. एक जागा.
तुम्हाला सवलत आरक्षणामध्ये पाहिजे का शिक्षणामध्ये पाहिजे?
शिक्षणामध्ये.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं आहे, स्वातंत्र्य मिळून आज आपल्याला 78 79 वर्ष होऊन राहिलेलं आहे, परंतु मतदारांनी मतदानावर आपला अधिकार गाजवलेला नाही आहे. परंतु पहिल्यांदा या भारताच्या राजकारणामध्ये बहिष्कार लोकसभेच्या मतदानावर टाकलेला आहे, दिल्लीच्या राजकारणावर टाकलेला आहे एका समाजाने. तुमचं काय मत आहे या सर्व संदर्भात?
या संदर्भात हे खूप हे वेळ सरकारमुळे झाली आणि हा जो बहिष्कार आहे हा खूप पहिले टाकायला पाहिजे होता, उशीर झाला आणि सरकार
ही वेळ का आली तुमच्यावर? पण याला उशीर झाला. हा बहिष्कार कधी हटणार दादा?
जोपर्यंत आमच्या समस्या काही दूर होणार नाही तोपर्यंत हा बहिष्कार
हटणार नाही. म्हणजे तुमचं मत वाया गेलं तरी चालेल.
मत वाया गेलं तरी चालेल.
आणि
परंतु एकीकडे जर सरकार सांगत आहे, मोठ्या मोठ्या असे उपक्रम राबवत आहे का मतदान करा मतदान करा, मग हे मत न करणं हा एक तुम्हाला गुन्हा वाटत नाही?
मत आम्हाला करायचंच नाही. याच्या पहिले बी शासन आमच्या दारी हा योजना यांनी राबवल्या प्रत्येक.
दादा तुम्हाला मग आता हे मत जे देतो आपण, हा हे नेमकं देणार कोणाला?
मत करणं हे आमचा अधिकार आहे. कोणाला द्यायचं नाही द्यायचं आमचा लोकशाहीचा अधिकार आहे. आम्हाला द्यायचं आहे नाही द्यायचं आमचा
म्हणजे याला कोणीही जबरदस्ती करत नाही, करू शकत नाही, हे आपल्याला इथून दिसून येते.
जबरदस्ती
आज आपण परत ते एका ताईकडे जाणार. ताई, तुम्ही काय सांगू शकता सरकारला, तुमच्या समाजासंदर्भात काय सांगू शकता?
आमच्या समाजात कामाला मेहनत खूप आहे, पण आमच्या धंद्याला काहीच भाव नाही.
यश नाही आहे. म्हणजे मेहनत भरपूर आहे पण आउटगोईंग इन्कम ही फार कमी आहे. त्यानंतर ताई, तुम्ही काय सांगू शकता शासनाला? तर आपलं एज्युकेशन काय झालेलं आहे?
माझं फर्स्ट इयर चालू आहे.
फर्स्ट इयर चालू आहे. कशामध्ये चालू आहे?
BA.
BAमध्ये चालू आहे. म्हणजे टेक्निकल एज्युकेशन नाही, नॉर्मल एज्युकेशन आहे. तर BAमध्ये आपण एज्युकेशन घेत असताना काय काय अडचणी आल्या आपल्याला आतापर्यंत?
अडचणी पैशाचा अडचण येते, कारण की नाही, काहीच नाही, एक पण रुपये.
तुम्हाला स्कॉलरशिप मिळते? म्हणजे गवळी समाजाला कुठल्याही प्रकारची शिक्षणामध्ये शिक्षण सवलत नाही आहे.
नाही आहे. जे म्हणजे घरून करून राहिले तेच काही आता म्हणजे रूम करून राहते, त्याच्यात थोडं प्रॉब्लेम येते. कधी घरून पैसे येत नाही, त्याच्यामुळे मग काही जॉब करते पण जॉब पण होऊ शकत नाही आणि आपल्या क्लास पण होऊ शकत नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आहे.
तर तुम्ही सरकारला काय सांगू शकता? तुमच्या या शिक्षणासंदर्भामध्ये तुम्ही सरकारला काय सांगू शकता?
आम्हाला काहीतरी सुविधा द्यायची, म्हणजे आम्ही बेरोजगार आहोत. बेरोजगार सारे म्हणजे पूर्ण लोक आमच्या इथे शिकून आहे, पण काय करतात, बेरोजगार आहे. काही कंपनी नाही, काहीच नाही, म्हणजे पूर्ण
बेरोजगारी वाढलेली आहे आणि शिकूनही नोकऱ्या नाही आहे.
शिकूनही काय करायला लागतं, शेवटी ढोरं म्हशीचा धंदा करायला लागतंय. त्याच्यामुळे काहीच म्हणजे व्यवहार समोर जातच नाही आहे आमचा. बस.
सर्वात मोठा प्रश्न आहे का शिक्षण घेऊनही कुठल्याही प्रकारचा आम्हाला अधिकार मिळत नाही, तर मग शिकाव की नाही शिकाव हाच एक प्रश्न या समाजाला कोळं म्हणून पडलेला आहे. आणि हे एकमेव एका गवळी समाजाला टार्गेट करण्याचं काम सरकार करताना आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर आपण एक जात आहोत गवळी समाजातील एक नेतृत्व, एक पेहराव, एक पोशाख ज्याची ओळख आहे, धोतर कुर्ते आणि खांद्यावर शेल्ला, अशी एक आपल्याला बंधू इथं दिसलेले आहे. काकाही गोड गोड हसत आहे. काका, आपलं काय सांगणं आहे सरकारला? तुमचं एवढं आयुष्य गेलेलं आहे, काय सांगू शकता?
हेच आम्हाला चारा पाणी, हे ते ढोराचंच आम्हाला पाहिजे होतं चाराचं.
मग आम्हाला असं एक माहीत झालं का तुमच्या जनावरांकरता चारण्याकरता जंगलही नाही आहे.
जंगल नाही आहे.
मग या जनावरांचं कसं होणार? जंगलच जर नसला तर तुमचा व्यवसाय तर बंद पडणार.
हो, खूप दुरून चारा घ्यावा लागते विकत, महाग आहे खूप.
मग सरकारने तुम्हाला व्यवस्था करून द्यायला हवी चाऱ्याची, नाही तर जंगलाची.
हो.
हीच तुमची मागणी आहे. तुमचं काय मत आहे, सरकारला काय सांगू इच्छिता आपण?
आमचं हेच मत आहे का जे ग्रामपंचायतच्या हकातली जे जमीन होती,
तुमचं आपलं काय मत आहे?
वनचरायसाठी जे जमीन होती ग्रामपंचायतची, ते पूर्ण अतिक्रमण झाले आणि कोणीही लक्ष देत नाही या जमिनी खुली करायच्या.
ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये.
त्याच्यामुळे आमची जे जनावराची आहे, आम्हाला 12 महिने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे बाहेर काढावं लागते घरदार सोडून. आणि दुसरी गोष्ट एक, गवळी समाज एक दूध उत्पादन करणारा, पहिल्या म्हणजे खूप पिढ्या गुजरून गेल्या, पण ह्या दूध उत्पादक जो आहे मेन, त्याच्यावरच लक्ष केंद्रित नाही. कारण का सरकारी डेअरी नाही, प्रायव्हेट डेअरी आहे. त्या टायमिंगनं आज इंदुजा आहे ती 7ला इथून निघते. आता आम्ही म्हशी किती वाजता धुवायच्या?
म्हणजे तुमच्या मूळ दुधाला भावच मिळत नाही असं म्हणायला हरकत नाही आहे.
भावच मिळत नाही आणि सरकारी सरकार या दुधाच्या व्यवसायाकडं म्हणजे लक्ष देत नाही.
म्हणजे मेहनत जास्त आहे. लक्ष देत नाही.
डेअरी चालू करणे, सरकारी डेअरी देणे आणि भाव देणे.
म्हणजे हा तुमचा पारंपरिक जो व्यवसाय आहे हा नष्ट होत चाललेला आहे.
सकाळी पहाटे 4 वाजतापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आम्हाला कष्ट करावं
आणि आपलं म्हणजे म्हणजे 12-13 तास काम करूनही
पण तरी पण आम्हाला त्याच्यात काही 12-13 तास काम करूनही आम्हाला त्याचं काही म्हणजे इन्कम मिळत नाही.
इन्कम मिळत नाही. तर असंच एक शेवटचा प्रश्न आहे आणि आज आपण शेवट या महिलांकडे जाणार आहोत. तुम्ही शेवटचा प्रश्न काय सांगू शकता सरकारला? तुमच्या मुलांबाळाकरता बालवाडी आहे किंवा शिक्षण नाही आहे किंवा घरकुल नाही आहे, तर घरकुल मिळाले का तुम्हाला?
अजूनपर्यंत नाही भेटले.
गवळी समाजाला घरकुल मिळालं का?
नाही, सिलेंडर सुद्धा नाही भेटले आतापर्यंत.
म्हणजे उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन सुद्धा नाही मिळालेलं आहे. एकीकडे तर मोदी सरकार सांगते का सिलेंडर मिळाले उज्ज्वला योजनेचे.
2022-24 पर्यंत पुरे घरकुल पूर्ण होणार म्हणे. अजून एकही अपेक्षा एवढ्या सिलेंडरचे अजून किताब तिथं पडून आहे. ते नागपूरला गेले म्हणे, अजून पण ते वापस आले नाही आजपर्यंत त्या सिलेंडरचा लाभ.
म्हणजे उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन तुम्हाला मुळातच मिळालेलं नाही आहे, ही आपल्याला दिसून येते. म्हणजे सरकार कुठंतरी पोकळ आश्वासन देताना ठरते, हेच आपल्या SANGAM NEWS TV मीडियाच्या माध्यमातून इथं आपल्याला दिसत आहे. दादा, तुमचं नाव काय?
वसंता.
पूर्ण नाव सांगा ना.
वसंता सपकाळ.
वसंता भाऊ.
वसंता उकंडराव सपकाळ.
वसंता भाऊ, तुम्हाला एक विचारणं आहे, तुमचा व्यवसाय मूळ कोणता आहे?
दुधाचा.
दुधाचा व्यवसाय आहे. मग तुमच्याकडे जनावर किती काय?
जनावर आमच्यापाशी पुष्कळ आहे का 20-25 25.
म्हणजे 20-25 तुमच्याकडे जनावर आहे.
हो.
तर मग ते जनावर चारता कसे, चारा आणता कुठून?
चारा विकत आणायला लागते आम्हाला, जंगला नाही, बंद लोकांनी अतिक्रम केले आहे. आम्ही चारा कुठं, ह्या समस्या आहे आमची.
म्हणजे तुम्हाला आज तुमचा मूळ व्यवसाय हा लुप्त होत चाललेला आहे. तो व्यवसाय जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला जंगल जमीन हे असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, हे लोक ठेवून नाही राहिले.
हे लोक ठेवून नाही राहिलेलं आहे. एकदम महत्त्वाचा प्रश्न या दादांनी आपल्याला सांगितलेला आहे का जंगल जमीन जर असलं तर गवळी समाजाचा हा मूळ व्यवसाय हा टिकून राहू शकतो. सरकारने तातडीने याकडे लक्ष देण्याची जरूरत आहे आणि गवळी समाजाच्या जे काही समस्या आहे ह्या सोडवण्यात यावं. आणि या समाजाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे का हा बहिष्कार आम्ही कुणीही सांगल्यामुळे नाही टाकलेला आहे किंवा आमचा कोणीही नेता नाही आहे, आम्हीच आमचे नेते आहो आणि आम्हीच सर्व आमच्या समाजाचे कार्यकर्ते आहोत. तरी सरकारने तातडीने लक्ष घालून यांची ही समस्या मार्गी लावावी. असं केलंच तर लोकसभेवरचं जे यांनी आंदोलन छेडलेलं आहे संपूर्ण दोन्ही लोकसभेमध्ये गवळी समाजाने, तर ते आंदोलन मागे घेऊन लोकसभेवरचा मतदानावरचा बहिष्कार जे टाकलेला आहे तो हटू शकते, हेच आपल्याला इथं पाहताना दिसत.